त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे. काका, मी मराठी माणूस आहे.
गाय चोरीचा आरोप करत एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. बुलढाण्यातील खामगावमध्ये ही घटना घडली आहे.
चोर आहे तो.
काय माहित कोण आपल्या गोपाळ नगरामध्ये लागते त्याला लावा काही.
हा वा रमेश काका, असं काय गलत स्टार्ट होऊ राहिला.
काका, मी मराठी माणूस आहे.
इथं काय करू?
तेरा रोडवर राहतो, विचारून घ्या.
हा,
तेरा रोडवर राहतो.
आपण इथं काय करू राहिला?
या घटनेने बुलढाणा हादरून गेला असून नागरिकांनी गुन्हेगारांना शिक्षा करण्याची मागणी करत मोर्चा काढलाय. गेल्या काही वर्षांपूर्वी गोरक्षकाच्या नावाने मॉब लिंचिंगचे प्रकार देशभरात सुरू होते. या तथाकथित गोरक्षकांकडून एका विशिष्ट समुदायाला टार्गेट करण्यात आलं होतं. आता तशीच घटना बुलढाण्यात घडली आहे. 23 जुलैला रात्री 11च्या सुमारास गाय चोर म्हणत तिघांनी एका दलित तरुणाला बेदम मारहाण केली आहे. त्याचबरोबर तो मुस्लिम आहे की नाही हे त्याचे कपडे काढून पाहण्यात आलं. या सगळ्या घटनेमुळे संतापाची लाट पसरली आहे.
मारहाण केली, मुक्का मारे तेवढाच लागला. त्याचा डोळा पण आजपर्यंत उघडला नाही. नाकाचं हाड फ्रॅक्चर आहे. दगडानं ठेचून ठेचून त्याचं डोकं फोडलं. नंग करू करू तो हिंदू आहे का मुसलमान आहे त्यानं सांगितलं मी बौद्ध आहे, तरी पण एवढं सांगूनही चेक करून चेक करून सुद्धा त्याला मारत होते. ही जागा बदलून दुसऱ्या जागेवर.
रोहन पैठणकर असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. 23 जुलैला रात्री 11च्या सुमारास रोहन बस स्टँडवर त्यांच्या मित्रांसोबत बसला होता. तेव्हा त्या ठिकाणी दोन आरोपी दुचाकीवरून आले. त्याला एका ठिकाणचा पत्ता विचारला. त्याने पत्ता माहीत नाही म्हटल्यावर दोघांनी त्याला शिवीगाळ केली. त्यानंतर त्याला दुचाकीवर जबरदस्ती बसवून काँग्रेस भवन मैदानात नेलं. तिथे त्याला लाथाबुक्क्यांनी आणि दगडाने बेदम मारहाण केली. यात रोहन गंभीर जखमी झाला. तू गायचोर आहेस, तू मुस्लिम आहेस असं म्हणत आरोपींनी रोहनची पॅन्ट काढत त्याचा धर्म तपासण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी रोहनला स्वामी मंदिर परिसरात घेऊन जात आणखी एका मित्राला बोलावून घेतलं. त्याने देखील रोहनला मारहाण केली. गब्बू गुजरीवाल, प्रशांत सांगेले आणि रोहित पगारिया अशी आरोपींची नावं आहेत. या दोघांना अटक करण्यात आली असून एक जण आता फरार आहे.
मग मी बसस्टॉपवर बसलेला होतो. तिकडून दोघंजणं आले. मला विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे. त्यांना म्हटलं मला माहीत नाही. ते शिवीगाळ केली त्यांनी आणि म्हणजे बहसबाजी झाली तिथं. तर त्याने मला उचलून डायरेक्ट गाडीवर टाकले. मी फोनवर बोलत होतो. उचलून गाडीवर टाकले आणि काँग्रेस भवनला नेले. काँग्रेस भवनला नेल्याच्या नंतर आणि तेथे खूप मारहाण केली की तू गाय चोरतो, गाय चोरतो, गाय चोर आहे असं म्हणून त्यांनी मारहाण केली आणि तू मुस्लिम आहे असं पण म्हटलं. आणि त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे, तर हे खोलून बघितलं आणि त्यांना सांगत होतो वारंवार की मी बौद्ध समाजाचा पोरगा आहे, त्या काहीच नाही होते ऐकत. त्याच्यानंतर गाया माझ्या अंगावर लोटल्या. त्याच्यानंतर गाया अंगावर लोटून त्यांनी स्वतःनं व्हिडिओ काढला आणि माझा म्हणजे कपडे काढून पण व्हिडिओ आहे त्यांच्याकडे. आणि त्यांनी मला नंतर दंडेस्वामी मंदिराजवळ नेलं. इकडे डोकं गिकं फोडलं काँग्रेस भवनवरती. मग दंडेस्वामी मंदिराजवळ नेलं. नंतर मग त्या रोहितला कॉल लावला, रोहित पगारिया. रोहितनं बी 2-3 चापटा फटाफट मारल्या तिथं पण पहिले स्टार्टिंगले. आणि नंतर पोलीसचा सायरन आला, वाजला तर गब्बू गुजरिया याला म्हणजे असं जाय म्हणून पाठवून दिलं. आणि हे एक जण तिथं होता रोहित, आणि तिथं खूप मारहाण केली. तिथं कपडे फाडले माझे आणि तू हे वापस तेच म्हणजे नंग होऊन व्हिडिओ काढले त्यांनी. त्यांना हजार वेळा माफी मागितली मी, तरी ते ऐकले नाही.
या प्रकरणी पोलिसांनी काय माहिती दिली ती पण पाहूयात.
पीडित व्यक्तीच्या तक्रारीवरनं BNS 118(2), 138 तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला असून दोघा आरोपींना तात्काळ अटक केलेली असून एक आरोपी सध्या फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे.
दरम्यान या प्रकरणानंतर दलित संघटना आक्रमक झाल्या असून त्यांनी खामगावमध्ये मोर्चा काढलाय. या प्रकरणात आता पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बुलढाण्यावरनं झका खानसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.